शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आपल्या गन्ना मास्टर प्रक्षेत्रावर वेगवेगळ्या जातींचा संग्रह केलेला आहे. त्यामधलीच ही कोइंबतूर संशोधन केंद्रानं रिलीज केलेली नवीन जात 18009 ही या जातीची लागवड आपण आपल्या क्षेत्रामध्ये केली आहे. थोडं एक 500 रोपं ह्याचे आणून लावलेत. छान परफॉर्मन्स आहे. म्हणजे काळोखी असेल किंवा फुटव्यांची संख्या असेल तर एकदम सुंदर आहे. वजनाच्या दृष्टीने आपण बघू, अजून याचा काय अभ्यास केला नाही, पण सुरुवातीचे जे फुटव्याचे वगैरे गुणधर्म आहेत, काळोखी म्हणा, ऊसाची वाढ, ग्रोथ एकदम चांगली आहे. ह्या जातीची रोपं आपली पुढच्या वर्षी आपल्या नर्सरीतनं शेतकरी मित्रांना उपलब्ध होईल. सुरू पूर्व हंगामी या हंगामासाठी या जातीची लागवड तुम्ही करू शकता. पलीकडे जी दिसते ती 14012 आहे आणि इकडच्या बाजूला दिसते ती 86032. पण <clears throat> ह्या दोन्ही तिन्ही जातीमध्ये सध्या ह्या रोपांची ग्रोथ एक चांगल्या पद्धतीनं जाणवते. फुटव्याची संख्या वगैरे म्हणा एकदम चांगली आहे. तर 18009, को 18009 असं या जातीचं नाव आहे. ही जात जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपली गन्ना मास्टर ऊस रोपवाटिका आहे, त्याला लागूनच हा आपला बियाणे प्लॉट आहे, तिथं आपल्याला ही जात पाहायला मिळेल. धन्यवाद.